ए आवर ना एवढं व्यवस्थित झालं काय आत्ताशी हा काय केलं सकाळ धरून
चालू आहे ना चालू आहे ना. तिकडे काढीत होतो ना.
काय
काढले आता ते.
मला कुठं गवत दिसना काढलेलं तिकडे गाबाळ पडलाय कचरा पडलाय ते कोण तुझा बाप उचलीन का
हो तो- एवढं झालं ना काढून घेतो ना.
भाडखो आरामचा पगार घेतो नुसता बसतो एक एक ठोम उपटीत काय?
हो मालक एवढं पण खालून पाडून नका बोलू.
म्हणजे पगार घेतो तू फुकट करतो का काम पाहिजे तेवढं तारीख भरायच्या आधी दोन दिवस पगार घेतो
का मला मग करतोय काम पण करतो ना. आता काय आता परिस्थिती काम पण करतो ना आम्ही. असं थोडी.
काम करतो तर काय उपकार करतो का मला तू पगार घेतो तेवढा
आता काय आता दिवस आले आमच्यावर.
दिवस आले तर तेव्हा नाही कळालं का मग
गाडवलं पण म्हणावं लागतं बा पैसे
काय म्हणला तू मी काय गाडल का पगार घेतो बॅटते बाय ऐकून तू आवर चल हा मागे नको बघ ओळख जा दे कचरा बिचरा सगळा गोळा करून घे वाट फिरकून बघतो आराम खोरसाली धंद्या टायमाला तुम्हाला लाज वाटत आहेत कामाच्या लई आवर रे आवर चल
नाही नाही तू नाही करतो ना. हा करतो. आवडतो ना मालक.
नुसता वाकून उभा राहतो सवय लागली दलिंद्र चला आरामचा पगार घ्यायची
हो काम पण करतो बरं.
चल आवर वर नका फिरको घ्या बडा बडा तिथपर्यंत घे आणि ते प- पुढे कागद बिगद उचलून घे ओके इथपर्यंत कापड काढ चल आवर हा नको बघू खाली बघ ते झाडबीड मोडलं नाही बाई
ओ दादा
काय
हो शेठ काम काम द्या ना आम्हाला.
आम्हाला बी इथं काही काम बघा की भेटलं तर.
हेच भाड खाऊ काम नाही करीत तर तुम्हाला ते काम देऊ कमी
अहो द्या हो, दोन दिवस झाले अन्नाचा कण नाही पोटामध्ये अहो द्या काम द्या ना.
मग मी काय करू त्याला
काम करतो आम्ही.
काम नाही माझ्याकडे जा कोणी उठत आहे सुटत आहे चाललंय गोविंद बोन मध्ये काम मागायला हा जा दुसरीकडे बघा उद्योग जा हा?
अहो द्या हो, काम द्या ना.
अहो दोन रोजाचं काम दिलं.
नाही म्हणलं माझ्याकडे काम जा तुम्ही इथं हेच भाड खाऊ काम नाही करीत तर तुम्हाला घेतो आणखीन हो नाही नाही सारखं बाजू जा इथं नाही काम काम नाही इथं दुसरीकडे बघा जा काम नाही ए आवर ना भाड खाऊ तू काय तोंडाकडे बघतो आवर
अहो द्या हो. द्या ना हो.
अहो मला दोन दिवसाचंच काम द्या ना दादा.
तुम्ही जा काम नाही माझ्याकडे जा नाही म्हणलं ना काम जा आवर रे चल आणि तेवढं झालं का कागद बिगद गोळा करून घे हो वेळ ना घालवा आला
हो द्या ना.
म्हणलं होतं भेटलं असतं काम तर लय बरं झालं असतं.
हा ना आता काय काम भेटलं
ओ मामा थांबा, थांबा. चला, या इकडे.
का नाही ना दोन दिवस नाही
तुम्ही जेवले नाही ना चला या मावशी या या या
लय भूक लागली होती.
आई ग.
बस बसा
आई ग.
धरा खा एक एक घास खा खाओ एक एक घास खावा अहो खावा
नाही नको नको अहो आम्ही खाल्लं तर तुम्ही उपाशी राहतात नका नको
नको बाबा तू हिरबळ काम करतोस. तू तोपलं खा बाबा.
अहो माझं सोडा हो मी खाईन कुठं पण तुम्ही खावा जरा खावा हो बघा खा जरा. खावा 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 तुम्ही रडू नका जरा मावशी खावा
तुझ्यासारखा मुलगा पाहिजे होता आम्हाला
बाबा तुझी लेकरं बाळ कुठं आहेत र?
हा, माझ्या आहे गावाकडे पण तुम्ही असे कमून हिंडता तुमच्या नाही का लेकर बाळ नाही तुम्हाला
मुलगा होता आमचा
कुणी कुणाचं नसतं रे बाबा पैसा असला की सरी दुनिया जवळ येते.
ते तर आहेच आहे. तुम्ही काळजी करू नका रडू नका
आमचा मुलगा आम्हाला सोडून सिटीमध्ये निघून गेला खूप काही केलं त्याच्यासाठी
वावर होत ते इकून टाकलं घर होत ते बी ऐकलं त्याच्या पायी पोरीचं लगीन केलं. आता आमचं पोट भरायसाठी काही साधन राहिलं नाही आमच्याकडं.
आमची एवढीच विनवणी आहे आमच्या दोघांची पोटाची खळगी भरण्यासाठी फक्त तेवढं जरी भेटलं तरी आम्हाला कुठंतरी काम द्या फक्त.
आम्हाला पैसा नका काय नका देऊ. आम्हाला नुसतं खायला भेटलं तरी बास.
एवढीच आमची आम- आप- अपेक्षा आहे फक्त पोटापुरतं जरी भेटलं तरी आम्ही त्याच्यात खुश आहे.
तुम्ही तुम्ही हा तुम्ही तुम्ही काळजी करू नका मला आहे ना एक मॅडम भेटलेले आहे, ते म्हणले आम्हाला आहे ना गरीब आहे ना जोडपं पाहिजे मी ना तुम्हाला तिथं काम लावून देतो हे आमचं भाडकं यायच्या इथे हा?
हो. बरं झालं रे बाबा बरं झालं.
हा तुम्ही तुम्ही
चांगलं होईल
काम भेटलं तर.
तुम्ही टेन्शन घेऊ ये घ्या. खा खावा खावा
नाही
तो बी खा तो बी खा.
तुम्ही खाल्लेलं आहे.
तुम्ही क- नाही खाल्ला आम्ही.
मी मी खाल्लं खाईन मी तुम्ही
नग बाबा हे तू खा मी हे तुकडं खाते.
तुम्ही पण एक घास खावा खातोय
चला हे आमचा आहे ना भाडको मालक यायच्या आधी.
भूक लागली होती मला पाणी भेटन का आम्हाला पाणी?
हा पाणी देतो मी चल चला तुम्ही आमचा मालक यायच्या आधी ना तुम्हाला आहे ना त्या मॅडमकडे काम लावून देतो चला हा हा, पाणी देतो तुम्हाला चला.
चा चा
उठा
बरं झालं कुठं काम भेटलं तर आम्हाला नुसतं पोटाला भेटलं तरी बास झालं.
हा आई साहेब
बोलणार आहे काय झालं?
दिसते बरं.
तुम्ही माग म्हणले होते ना जोडपं लागतं कामासाठी आणलं.
हा. हा का?
हा.
हो आम्हाला काम द्या फक्त आम्हाला काही नको
आम्हाला
तुम्हाला काय काय काम येतं?
तुम्ही जे सांगता ना ती काम करू आम्ही
तुम्हाला स्वयंपाक वगैरे झाडू भांडे सगळं येते ना घरातलं?
हो येतंय की येतंय की शेणपाणी काढते खुरपा येतंय या वावरातलं सांगितलं तर.
बर तुम्ही कुठले?
आम्ही लांबचे आहेत.
आम्ही लय लांबच आहे.
तुम्हाला कोणी नाही का?
आहेत पण आता झालं ते काय काढून दाखवा मालकीनबाई तुम्हाला.
बर तुम्हाला काम देते हे आनंद गोविंद बन आहे ना इथलं सगळं साफसफाई करायची तुम्ही तुम्ही तिकडे घरातलं सगळं स्वयंपाक वगैरे झाडू भांडे सगळं व्यवस्थित करायचं
होय. होय होय करेल की होय
हो चालेल ना आम्ही दोघं करू.
हम्म.
हो.
करतीन करतीन बाईसाहेब
हो.
हा
करते ना
हा
हो.
तुला माहितीच नाही कुठले काय व्यवस्थित काम करतील ना आपल्या इथं
हा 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 करतील करतीन
हो.
आपल्या इथं तुला माहिती ना मोठे मोठे लोक येते तिकडं पार्ट्या वगैरे असतात
नाही करतील ते करतील.
नाही करू तर आम्ही दोघं करणार आहोत.
करू करू हो
हो आता हुरडा पार्टीचा सीझन सुरू आहे लोक मोठे मोठे लोक येतात हा इकडं
हो.
होय होय होय
व्यवस्थित काम बिम करा
हो करूत ना आम्ही.
करू.
हो ताई.
स्वयंपाक वगैरे व्यवस्थित करून द्या
होय चुलीवर सगळं येतंय पण ते हो हा
हो. चुलीवरच जेवण पाहिजे असतं इकडं चला चला तिकडं बरं थांबा थांबा तुम्ही पगार किती घेता
हो. अ, अ, बाईसाहेब बस आमचं पोटाची खळगी भरली पोटापुरतं भेटलं तरी लय होईन आमच्यासाठी.
बरं बरं ठीक आहे माझी बरं झालं तुम्ही आले तू पण बोलवलं आज माझी मैत्रीण यायची मुंबईवरून ती खूप प्रोफेशनल आणि चांगली व्यवस्थित सगळं तिथल्या तिथं करा मोठ्या घरातली आहे हा चला
हो. हो.
चल. आम्हाला काम दाखवून देता का
तुम्हाला दाखवून देते कसं काम करायचंय स्वयंपाक घर ते दाखवून देते आणि तुम्ही इकडे शेतीतलं त्यांना दाखवून देते
चाल.
चला मस्त केलंय हा हा
आले वाटतं बाई अगं किती उशीर किती वेळची वाट बघते बरी आहे पाहुणे बरे आहेत का तू
कशी आहेस तू?
हा बरं आहे बरं आहे.
दिदू कसं चाललाय अभ्यास
मी मस्त.
मस्त केलंय हा
तुम्हाला काय सुट्ट्या भेटत नाही यायला चला बसा मी काय म्हण अगं हे बघ ना कसं बनवलंय आता मस्त ओरडा पार्टी वगैरे असतात थंडीच्या दिवसात इथे
मला सांग तुझं कसं चालू आहे आता? हम्म. वाव मस्त हा.
मस्त मस्त झालं.
हा.
लोकेशन खरंच खूप सुंदर केलंय तू.
नाही आधीच यायचं होतं आम्हाला पण एक काय असतं ते कामामुळं वेळच भेटत नाही ना यायला
हा.
हो तुझे सासू सासरे हे काय आलेत ना किती दिवसाचे
काय आले पाहुणे
नमस्ते कसे आहेत तुम्ही दाजी?
किती वेळची मैत्री ओके एवढ्या वेळ झालं ती वाट बघत होती तुमची कमीत कमी दोन तास तिला वाटतं काय कोणी मंत्री येणार आहे काय मी म्हणलं, येणार कोण आहे बुवा नेमकी काहीच कळना मला
कसं आहे पाहुणं नाही ते काय असतंय?
बघा ही माझी मैत्रीण आहे प्रोफेशनल म्हणजे ते नाही का मुंबईला जॉबला आहेत
आता कुठं राहिलाय तुम्ही
आम्ही नगरला राहिलोय.
हा का आणि अं, बाकी मग बाकी कस काय
हा.
व्यवस्थित आहे एकदम काय नाही आधीच यायचं
व्यवस्थित चालू आहे सगळं.
आई बाबा
होतं
ए तू तर बोलली मुंबईला आहे मुंबईहून कधी शिफ्ट झाली इकडे नगरला
ते अं, ते त- जरासं मुंबईला प्रॉब्लेम होता ते कसं खूप सिटी वगैरे पैशाचा थोडा प्रॉब्लेम म्हणून नगरला घर घेतलं आणि नगरला सेटल झालो.
आणि
हा का
हा.
जमीन बिमीन
हाय गावाकडे हाय.
काय नाही गावाकडे आहे का?
हा.
आहे का
हो.
हा.
आणि आई बाबा
आई बाबा आ-
त्यांना पाठवलं मी देवदर्शनाला.
हा भारी काम केलं राव.
देव दर्शन हा गबस.
हा चांगलं आहे नाही का हो?
कुठे गेले देवदर्शनाला
अं, ते देवदर्शन जेजुरीला तिकडे गेलेत ते तसंच जेजुरी करतील तसं तिकडले काय काय देव.
मग चार धामालाच पाठवलं
हा हं.
हा तेच चार धाम.
चांगलं आहे बा पुण्याचं काम आहे येड्यानं हे कोणाला मिळत
कधी पाठवलं
आ ते ते
तुम्हाला माहिती नाही पाहुणे
नाही म- मी कामावर असतो ना हा मला पाठवलं असेल चांगली आहे तशी बाईक
ती ड्युटीवर असतो बाहेर
हा.
हा ना हो माझी मैत्रीण खूप छान आहे मस्त आहे
हा चांगलं नाही आई बापाला सांभाळायचं बाकी काही विषय नाही आहे की नाही
नाही हा तेवढा आहे त्यांची.
हा.
बरं.
पुण्य आहे.
तू आवर यांचं आता बघ काय असेल ती अं, नाही मी चाललो जरा मला मामात काम आहे.
हा थांबा आधी आता चहा वगैरे कधी का हो?
थांबले असते.
अं, मला एका मिटिंगला जायचं त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे
चहा घेऊन जा ना दाजी मग.
चहा नको आता तुम्हीच प्या चहा
अ मावशी चहा घेऊन या. लांबून पाहुणे आलेले आहेत एकदम भारी आपली दाज.
चालतंय जातो मग मी तुम्ही चहा पाणी.
बर बर.
बरं बरं चालते चालते भेटू आपण.
बघ आता. घ्या पाहुणा चहा घ्या.
बाई साहेब
हा ताई साहेब वरच्या तुकड्यातलं भिजवलंय ना आता हे खालच्या
चहा धर. हा.
हे घ्या चहा मालकीन बाई.
तुकड्यामध्ये अं, बघतो जरा हा?
हम्म.
जातो तिकडे आहे का सगळं काम दाखवून देतो
त्यांना तू व्यवस्थित काम हो.
हो.
हा
बर बर. काय ग काय झालं?
बाबा?
हा.
काय नाही
हा.
आजी?
तुझी आजी?
हो हे माझे आजी बाबा.
आई?
अरे पिल्लू
काय झालं पाहुणे?
तुम्ही इकडे काय करताय बाबा?
अगं हे तर आमच्या इथं कामाला आले त्या दिवशी दोन तीन दिवस झाले भा- मुलांनी घेऊन आला माझ्याकडं म्हणे याला कामाची खूप गरज आहे. हा? मी त्यांना स्वयंपाकाला याला ठेवून घेतलं म्हणलं कुठं इकडं तिकडं नको हे करायला.
मावशी आज का चालू एक तुमचा? कुत्र्या लाज वाटून दे. अरे त्यांना खायला पाहिजे हे नव्हतं अन्न.
तुला काही
म-
खुशाल गाडीत हिंडता तुम्ही यांना द्या- सोडून. लाज वाटू दे जरा.
मला माहितीच नाही.
तुला काही लाज आहे का लाज?
आई
अगं सासू सासरे असे बाहेर काढून दिले आणि तू पोशमध्ये येते गाडी घेऊन फोर व्हीलर तुला जरा लाज ठेव. हा, अगं यांना सांभाळलं तर आपल्याला आशीर्वाद भेटतो आपल्या लेकरांना संस्कार भेटतात. म्हातारा माणूस म्हणजे घरात पाहिजेच. आणि तुला अक्कल कशी नाही?
आई रडू नको आई
तू काय असं वाटतं तुझ्याकडे बघून? तू किती सासू सासऱ्यांना जीव लावला असं हा?
अगं पण कवर पर्यंत सांभाळायचं मी त्यांना.
ऐ बोल नको काही.
अगं कवर पर्यंत म्हणजे आई
तुम्ही शांत बसा.
काय शांत बस म्हणजे?
काय पाहुणे?
काय आज जरा जास्तच आवाज चढलाय तुमचा.
काय आवाज चढला म्हणजे? मला खोटं सांगू तू इकडे चारधाम हे चारधाम आहे का यांचं?
हा हेच आहे चारीधाम त्यांचं.
अरे त्यांना खाया प्यायला नव्हतं पाहुणे. आम्ही त्यांना ठेवून घेतलं म्हणलं करतील मला पण कामाला सध्या गरजच होती.
अहो बाई साहेब याची लायकी आहे का?
अगं पण अगं पण कवर सांभाळायचं.
आम्ही सांभाळतो यांना.
अगं पण कवर सांभाळायचं म्हणजे तुझ्या नवऱ्याचे आई वडील आहेत ते तुझे पण आई वडीलच आहेत.
माझे आई वडील माझ्या घरी आहेत. ते माझे आई वडील नाहीये
अगं पण नवऱ्याचे आई वडील म्हणजे आपले पण आई वडीलच असतात. त्यांचा आदर मान सत्कार करणं आपलं काम आहे.
आई तुला काही समजत का नाही ग? थोडे पण क्यू नाही आली का?
तू आता तू लहान आहेस ना लहानच राहा.
ए तुझ्यासारखी मैत्रिणीची मला गरज नाहीये.
अशी काय करते तिथं
ज्यांना सासू सासऱ्यांची इज्जत करता येत नाही ना ती माझी मैत्रीण होऊच शकत नाही. तू आत्ताच्या आत्ता माझ्या इथून चालतो हो.
अगं
तुझ्यासारख्या मैत्रिणीची मला गरज नाहीये.
फक्त
आणि मला अशी
जिला आज सासू सासऱ्यांचा सन्मान करता येत नाही ती.
तुमच्यामुळं तुमच्या दोघांमुळे आज माझी मैत्रीण मला बोलतीये. माझी जीवा भावाची मैत्रीण आहे ही.
ऐ
तुमच्या दोघांमुळं. तुम्हाला काही गरज होती होती इकडे येऊन थांबायची?
आई.
अगं तू घरातून हाकलून दिल्यावर ते काय करणार?
जायचं ना कुठं तरी निघून नसन वाट्यात जायचं ना गाडी खाली जीव
ऐ ऐ जादा बोल नको नाही दिन दोन दोन तीन ठेवून.
ही आधीच ठेवून द्यायला पाहिजे होते.
मला अशी बायको बी नको. जे माझ्या आई बापाला सांभाळत नाही ना ती बायको बी मला नको.
अहो असं काय बोलताय तुम्ही बायको नको म्हणजे?
का असं काय बोलतो म्हणजे? तुम्हाला खोटं बोलून याला काय चार धामला पाठवलं? म्हणजे माझ्या नजरेआड तू हे करीत होती काय? हा?
त्यांना जायचं होतं देवदर्शनाला.
ऐ जास्त बोलू नको तू.
अगं पण तुला समजायला पाहिजे. तुला लाज वाटायला पाहिजे होती. तू आज यांना जीव लावला तर उद्या तुझे लेकरं तुला जीव लावतील. हे संस्कार असतात आपल्या घरातले म्हाताऱ्या माणसांचे.
तुला काही वाटत नाही का? थोडीफार लाज वाटत तू प्रोफेशनल झाली बाहेर गावी गेली म्हणजे तू म्हाताऱ्या माणसांना घराच्या बाहेर राखून देणार का? हा?
बरोबर आहे मग थोडं गावी जाऊन पण राहील.
ए काय बी- बी- मी काय म्हणतो आई मला हे सगळ्या गोष्टी या माहीत नव्हता. ही आजपासून मला ही बायको मिली माझ्यासाठी. मला तुम्ही ए बोल नका जास्त चल.
अहो
चर चर नाही करा तुम्ही चला. ही न- नको मला बाबा चला तुम्ही
पाहुणे आई वडील बाहेर घराच्या बाहेर काढू तर तुम्ही काय करत होते?
अहो ऐका ना अहो
आपण जाऊ. आपण जाऊ. नाही रड नका तुम्ही. मी आहे.
काय हाल आहेत बापरे.
अहो मला माहीत नव्हतं या गोष्टी. रड नका तुम्ही मी आहे. आई बाबा. रड नका. चल बाळा आपण जाऊ.
अहो ऐका ना तुम्ही कुठे चाललाय मला सोडून?
कुठ कुठं चाललंय म्हणजे?
तुला माहिती होते का मध्ये कुठं का नव्हतं.
हे असेच करत होते घरात रोजच आम्हाला म्हणून आम्ही वैतागून घर सोडून दिलत.
बघ हे असं असतं. आणि अशा बायका कशाला बाबा ज्यांना म्हाताऱ्या माणसाची किंमत नाही.
चल नाही नाही.
नाही अहो ऐका तुमच्या तुमच्या पाया पडते हो.
नाही नाही. काय पाय पड तुला आधी कळलं नाही का?
सॉरी मी नाही करणार आता मी तुमची माफी मागते त्यांना
हा? नाही नाही. तुझे आई बाबा असते तर असं केलं असतं तू? असं केलं असतं का तू?
नाही.
आणि मग?
सासूबाई तुम्ही सांगा ना हो.
घे बाबा तिला बी समजून आता चल.
पण आई
एकदा माफ करू तिला आता असं पुन्हा करू नको माय
नाही करणार सासूबाई तुम्ही माझ्या आईसारख्यात आता.
अवघड आहे रे बाबा.
समजून घेत जा माय हे सगळं आम्हाला जर त्रास देत राहिलीस तर पुढं तुझी पिढी बी तशीच करीन तुझ्या संग.
माझी मैत्रीण पण मला माहिती नाही अशी असं म्हणून.
सासरे. पा- पाया पडते तुमच्या स्वतः माफ करा.
जाऊ दे बाळ नको राहू
माफ करण्याची लायकीची नाही ती.
जाऊ दे चुकी झाली आता.
अहो सॉरी ना.
काय सॉरी आता सॉरी म्हणून काय फायदा आहे?
राहू आता नको तिला फडफड करू चल माफ कर एकदा
अगं आई मला ह्या गोष्टी माहितीच नव्हत्या.
मी नाही करणार परत असं. कधीच नाही करणार. माझ्या आई वडिलांसारखी सेवा करेन मी यांची.
तू करायलाच पाहिजे आई वडिलांसारखी सेवा. आता त्यांना तुझ्या सोबत घेऊन जा आणि तुझ्या जवळ ठेव आणि त्यांची सेवा कर.
हा.
आणि मगच तू त्यांना सगळ्यांना घेऊन माझ्याकडे ये.
समधी येतो आता समधी
हो.
दादा
येतो आम्ही सोबतच चला.
हा.
येतो हा.
हा ये.
येऊ का ताई साहेब येऊ का
हा
तुझ्या सासू सासऱ्यांना व्यवस्थित सांभाळ.
हा
ताई साहेब येऊ का?
तुमच्या
सांभाळते तू पण काळजी घे हा.
हो होय. हो.
येतो
चला मालकीन बाई.
हो.
चला आई
नंतर तुम्ही सगळे आमच्या गोविंद बनला.
हा हो.
बघ बघा.
बघितलं का बाई साहेब किती मोठं मन आहे त्यांचं
बघ कसं असतं बघ. त्याच्यासाठी तुला मी बोलले होते ते कोण आहेत काय आहे विचार करत जा जरा. आपल्याकडे कामाला येताना ना लोकांच्या आधी विचारपूस करत जा. ही माझी मैत्रिणी एकदम जवळची मैत्रिणी. किती तिला पो हे भूषण आहे तिचं फोर व्हीलरचं आणि गाडीचं आणि सासू सासऱ्याला घराच्या बाहेर राखून दिलं.
नाही पण त्यांचं मोठेपण आहे बाई साहेब.